या ठिकाणी ज्यांची आपण वाट पाहत आहे ते ओबीसीचा मोरक्या म्हणून ज्यांना या महाराष्ट्रामध्ये पाहिले जात आहे आणि जरांग्याची झोप ज्यांनी उडवली आहे ते लक्ष्मण राहा यांचे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे अनेक जर विचार करून बोलत असतील पर्या माणसाने विचार करून बोलण्यासारखं वातावरण या महाराष्ट्रामध्ये ठेवलेलं थे। नाही ज्यांचं नाव घेतल्यानंतर आजही अंगावर काटा येतो आणि डोळ्यात पाणी येतं ते आपल्या सर्वांची आण आन बाण आणि शान स्वर्गीय लोकनेते गोपनाथरावजी मुंडे साहेब पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या बॅनर फडण्याचं काम कालच्या त्या निजामाच्या बिलावळींनी केल्या त्यांनी बॅनर कधी फाडलं मध्यरात्री किंवा आमदार असताना कुणी नसताना फाडलं आपल्या वाघांनी बॅनर कधी काढलं दर दिवसा या पोलिसांना या पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये हे बॅनर काढला याला म्हणतात मर्दाचे आणि ओबीसी ते ओबीसी अनेक साडे चारशे जाती हो एक व्हायला वेळ लागतो पण एकदा आता एक झाले गाडी दिली नाही ना दिलेला नाही ना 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 ना। ओबीसी आहे आणि हा ओबीसी जरांग्या तुझा शेवट केल्याशिवाय राहणार नाही अतिशय अनपड गावठी वाया गेलेला आणि देवडा अशा पद्धतीचा हा जरांगे ज्याने या महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा बिडवून टाकला या महाराष्ट्रामध्ये वाद वाढवला या, ला, या महाराष्ट्रामध्ये जरांगे एवढा येणार आहे की मुंबई मध्ये काय जी आर दिलाय गेला तीन दिवस त्याची झोपजाई पर्यंत जी आर कळाला नाही आणि आता पाया पडतोय जी आर मधले हे वाक्य बदलून द्या ते वाक्य बदलून द्या यांना निजामाची लय यांना आपण हैदराबादच्या गॅजेट चा घरी येईपर्यंत न करणारा जी आर दिलाय त्यांचाच वकील म्हणतोय आमचं नुकसान झालंय त्यांचा समजा नेता म्हणतोय आमचे तोंडाची पानं पुसले अशा पद्धतीने या लोकांना या ठिकाणी येण्यात काढलेला सुद्धा कळत नाही दर दरवर्षी जाणार आणि गुलालाची उधळण करून घेऊन येते आणि गुलामध्ये आम्ही आरक्षण घेतलं आणि याची बोलायची भाषा धनगराच्या अमुक मध्ये आम्ही लाकूड घातलं धनगराचं असं करू ओंझारी म्हणजे नदी नाल्याचे पैदास अरे तुझ्यात जर दम असत ना तू दिवसा येऊन बघ नदी नाल्याची एक का राजवाड्याची तुला तुला घेऊ

सांध्या पासून आणि पाद्यापर्यंत चे मोर्चे होतील बैठका होतील त्या ठिकाणी आपल्याला याही पेक्षा लाखोच्या संख्येने यायचंय आणि सारी माळे धनगर वंजारे लमाने हे सगळे एकत्र येतात साडे चारशे जाती या ओबीसी मध्ये आणि आपण जेव्हा एकत्र येतो तेव्हा यांना आपण या ठिकाणी नुसतं केलं तरी वाहून जातील एवढे ओबीसी आहेत या महाराष्ट्रामध्ये यांना आपण आमदार त्यांना आपण मंत्री केले आपल्या जीवावर सत्ता भोगली आहे आणि आता आरक्षण निवडणुका आल्या की याला चोर उठता आरक्षण मागायचा आणि अशा पद्धतीचा नालायक माणूस या ठिकाणी स्वतःच्या गावात सुद्धा जो राहत नाही तो सासरवाडीत राहतो आणि हा असा नालायक माणूस लोकांच्या जोर जगणारा नालायक माणूस अशा जरांगीचा आपण जाहीर करायचा आहे त्याच्या पिलावळी या ठिकाणी फेसबुक वर व्हॉट्सअप वर असेल खोटे अकाउंट काढतात कारण त्यांना त्यांच्या बापाच नाव सांगायची लाज वाटते म्हणून हे लोक खोटे अकाउंट वरून सुव्या देण्याचं काम करता पण ओबीसी आता तुम्ही एक सुवी दिली तर सोशल मीडियावर तुमच्या दहा कुड्याचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही कारण ओबीसी स्वतःच्या जोरावर जगणार आहे हा ओबीसी मेहनत करणार आहे आहे हा ओबीसी प्रचंड स्वाभिमानी आहे आता जर त्यांनी आपला नाद केला त्या आणि त्याच्या पिलावळींच्या नांग्या ठेसून काढण्या